अठराशे शेहेचाळीसमध्ये गुलाबसिंग यांनी एक कोटी रुपये देऊन काश्मीर प्रांत इंग्रजांकडून विकत घेतला होता. त्यांच्याच वंशातील राजा हरिसिंग एकोणीसशे पंचवीसला गादीवर आले. काश्मीर संस्थानचे चार भाग होते: लडाख, गिलगिट, काश्मीर खोरे व जम्मू. तसं जम्मू काश्मीरमध्ये मिळून सत्याहत्तर टक्के लोक मुस्लिम होते. लडाखमध्ये बौद्ध धर्माचे लोक तर गिलगिटमध्ये इस्लाम धर्मी आणि काश्मीर खोऱ्यात हिंदूंची संख्या जास्त होती. तसं जम्मू काश्मीर संस्थान भारतात सामील करून घेण्यासाठी त्यावेळी भारतीय पुढाऱ्यांनी, नेत्यांनी काहीही प्रयत्न केले नाहीत. भारतात राहायचे की पाकिस्तानात जायचे हे तेथील जनतेने ठरवावे असे त्यावेळी भारतीय नेत्यांचे मत होते. गांधीजींचाही या भारतीय नेत्यांच्या भूमिकेला पाठिंबा होता. त्यावेळचा काश्मीरच्या संस्थानचे प्रमुख हरिसिंग हे फारच दुबळ्या मनोवृत्तीचे होते व त्यांच्यात निर्णयशक्तीचा खूप अभाव असणारे होते. आपले संस्थान स्वतंत्र ठेवावे असे त्यांना वाटत असले तरी नंतर मात्र त्यांच्या मनाची द्विधा अवस्था झाली. त्याचवेळी त्यांच्या मनात येऊ लागले की पाकिस्तानात जावे तर इथले हिंदू बांधव बंड करतील व हिंदुस्थानात जावे तर मुस्लिम लोक बंड करतील, अशी भीती त्यावेळी हरिसिंग यांना वाटू लागली. तसं काश्मीरच्या संस्थानिकांनी त्यावेळी जैसे थे करार करण्याचा आपला निर्णय घोषित केला. तेव्हा भारत सरकारने त्यांच्या या निर्णयाकडे दुर्लक्ष केले. पाकिस्तानला देखील जैसे थे करार झाला म्हणून सांगण्यात आले. बॅरिस्टर जिनांना हा निर्णय मात्र मान्य झाला नाही. तेव्हा त्यांनी तेथील मुस्लिम जनतेला काश्मीर संस्थान विरुद्ध बंड करण्यास चिथावणी दिली. म्हणजे पाकिस्तानने त्यावेळी जैसे थे कराराचे पालन केले नाही. पाकिस्तानच्या या आडमुठी धोरणाचा परिणाम म्हणून नंतर हरिसिंगांनी पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला विलिनीकरण करारावर सही केली. त्याचवेळी पाकिस्तानने आपले आडमुठे धोरण पुन्हा एकदा वापरून तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला काश्मीरवर आक्रमण केले. त्याचवेळी पाकच्या फौजा अगदी श्रीनगरपर्यंत पोहोचल्या. त्याचवेळी काश्मीरचे संस्थानिक हरिसिंग यांनी भारत सरकारकडे हात जोडून मदतीची मागणी केली. मात्र यात मध्यस्थीची भूमिका म्हणून पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रज अधिकारी लॉर्ड माउंटबॅटन यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होऊन भारत सरकारने यात कोणतीही कारवाई करू नये असे बैठकीत ठरवण्यात आले. परंतु त्याचवेळी बी पी मेनन हे प्रत्यक्ष तिथल्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी म्हणून श्रीनगरला गेले व हिंदुस्थानचे संस्थानिकांना लष्कर मदत करावी असं मत त्यांनी आग्रहाने मांडलं. या सहकार्याचा परिणाम चांगला परिणाम म्हणून की काय, काश्मीरच्या संस्थानिकांनी आपले संस्थान भारतीय संघराज्यात सामील करण्याचा निर्णय घेतला.
काश्मीरचे महाराज हरिसिंग यांनी स्वनिर्णयाने विलिनीकरण पत्रावर शेवटची सही केली. काश्मीर संस्थानात कायदा व सुव्यवस्था प्रस्थापित झाल्यानंतर तेथे सार्वमत घेण्याचे ठरले. सत्तावीस ऑक्टोबरला भारतीय लष्कर श्रीनगरला पाठवण्यात आले. त्या दरम्यान काश्मीरमध्ये भारत पाक युद्ध सुरूच असतानाच एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारताने युनोकडे तक्रार केली. त्यात भारताने पाकिस्तान आक्रमकांना चिथवण्याचे काम करत आहे व प्रत्यक्ष मदत देत आहे असे म्हटले. त्याचवेळी बॅरिस्टर जिना यांनी भारतावर गंभीर आरोप करत म्हटले, काश्मीरचे विलिनीकरण हे भ्रष्टाचार व हिंसाचार मार्गाने झाले आहे, त्यास आमची मान्यता नाही. काश्मीरमध्ये मुस्लिमांमध्ये बहुसंख्याक असल्यामुळे ते संस्थान पाकिस्तानातच विलीन व्हावे अशी पाकिस्तान व बॅरिस्टर जिना यांची स्पष्ट भूमिका होती. तेव्हा भारताच्या मूळ प्रश्नाची दखल न घेता काश्मीरचा प्रश्न आंतरराष्ट्रीय संघटनेकडे म्हणजे युनोकडे तसाच पडून राहिला. युनोने एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासपासून काश्मीरमधील युद्धास स्थगिती करण्याचा आदेश दिला. युनो संघटनेने काश्मीर प्रश्नात केलेल्या प्रयत्नास यश आले नाही. तसं सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी काश्मीर भारतात अधिकृतरित्या सामील झाले. काश्मीर हा भारताचा एक अविभाज्य घटक बनला, कारण काश्मीरच्या राजाने भारतीय राज्यसंघात सामील होण्याचा निर्णय दिल्याने भारताची कायदेशीर बाजू पक्की झाली. काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक असूनही त्यात अलग ठेवण्यात आले. या अलगीपणापासूनच शेख अब्दुल्ला यांनी स्वतंत्र काश्मीर काश्मीरची प्रेरणा घेतली. काश्मीरचे संपूर्ण विलिनीकरण न घेतल्याने काश्मीर हा एक प्रश्न त्यांची कबुलीच जणू भारताने तिच्या अधांतरी भूमिकेने दिली. जे शेख अब्दुल्ला विलिनीकरण करण्याचा आग्रह धरत होते ते आता स्वतंत्र काश्मीराची भाषा बोलू लागले. आज राजकीयदृष्ट्या काश्मीरचे विभाजन झाले आहे. पाकिस्तानव्याप्त काश्मीरचा एक तृतीयांश प्रदेश सोडल्यास बाकी जम्मू काश्मीरचा दोन तृतीयांश प्रदेश भारतात विलीन झाला आहे. त्याला भारतीय राज्य संघराज्यात इतर घटक राज्यांचा दर्जासुद्धा देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे काश्मीर संस्थान भारतात विलीन झाले.